जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धांत कथा.
सुरुवात होत आहे. सर्व उपासक आणि उपासिकांनी श्रद्धापूर्वक हात जोडा आणि श्रद्धापूर्वक आपण सर्वांनी पूजनीय भिक्खू संघाकडून तथागतांच्या पवित्र सद्धम्माची देसना ऐकावी, ग्रहण करावी. <clears throat> नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. संपूर्ण विश्वाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या दुःखमुक्तीसाठी उपदेशिलेला महान सद्धम्म अर्थात बौद्ध धम्म तथा या सद्धम्माचा अविरतपणे प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांद्वारा स्थापित सदा पूजनीय भिक्खू संघ, या पवित्र पूजनीय भिक्खू संघाला त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या अथांग अमर्याद त्याग प्रभावामुळे, संघर्षामुळे या भारतभूमीला बुद्धभूमीचे रूप पुन्हा एकदा प्राप्त झालं, असे बौद्ध धम्माचे पुनरुद्धारक, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते प्रज्ञा सूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्तापर्यंत समर्पित राहून आजच्या या मंगलमय प्रसंगी या ऐतिहासिक भूमीचे आपण सर्व साक्षीदार बनत आहोत. ज्या ऐतिहासिक भूमीमध्ये पूजनीय भिक्खू संघाचा पदस्पर्श झाला, अत्यंत विद्वान धुतांगधारी अशा भिक्षूंचा पदस्पर्श ज्या भूमीला झाला त्या भूमीचे साक्षीदार आपण आज या ठिकाणी होत आहोत. अतिशय पवित्र ही भूमी तपोवन बुद्ध विहार संघारामगिरी या चंद्रपूर या जिल्ह्याच्या परिसरामध्ये हे पवित्र असे हे स्थळ ज्या ठिकाणी आज आपण सर्व स्थानापन्न आहोत. या पवित्र अशा ठिकाणी संपन्न होत असलेल्या या भव्य दिव्य अशा धम्म संमेलनाच्या निमित्ताने या भिक्खू संघामध्ये प्रतिष्ठित असलेले महापूजनीय अग्ग महापंडित ज्योतिका डॉक्टर ज्ञानश्रीजी महाथेरो यांना सुद्धा त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या मुख्य मार्गदर्शनामध्ये चंद्रपूर परिसरातील या ओजाळ आणि ओसाळ माळ रानावर धम्मज्ञानाचा हा बोधिवृक्ष निर्माण झाला. ज्या बोधिवृक्षाच्या छायेमध्ये आज आपण सर्व हा संस्कार ग्रहण करीत आहोत, असे या संपूर्ण भूमीचे उद्धारक, विकासक, आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान, प्रेरणामूर्ती पूजनीय Bhadant Gyanjyoti ji mahathero यांना सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. या धम्म विचार मंचावर माझ्या समवेत उपस्थित पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो, संचालक the great happiness YouTube channel, पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, संचालक purity of mind YouTube channel तथा सर्व पूजनीय भिक्खूगण, भिक्खू संघ, भिक्षुणी संघ या संपूर्ण संघाला त्रिवार अभिवादन करतो. विशेष करून आपल्या सर्वांच्या प्रती मी भिक्खू संघाच्या वतीने अनंत मंगल मैत्री आणि मंगल कामना आशीर्वाद वचन अर्पण करतो की कालपासून आपण सर्व या ठिकाणी हा धम्माचा यज्ञ साकार करीत आहात. तथागतांच्या या पवित्र सद्धम्माची देशना ऐकत आहात. धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मिन लोके परम्मिच.
तथागतांचं वचन आहे, असा जो कोणी धम्मचारी आहे, जो धम्माचं आचरण करतो, धम्मचारी आहे, धम्मचारिणी आहे, धम्मचारी सुखं सेती, असा जो कोणी धम्मचारी आहे तो सुखाने झोपतो, सुखाने विहार करतो. आणि केवळ याच लोकात नाही बरं, याच लोकात नाही, अस्मिन लोके परमिच, याच लोकात नाही तर मृत्यूच्या नंतरही त्याला सुगतीचा लाभ होतो. असा हा पवित्र सद्धम्म आहे. म्हणून भगवान बुद्धांनी हे वचन सांगितलेलं आहे की धम्मं चरे सुचरितं, या धम्माचं सुचरण करा. नतंग दुचरितं चरे, चुकूनही दुराचरण करू नका. नतंग दुचरितं चरे, जो व्यक्ती धम्माचं आचरण करतो तो धम्मचारी, जी धम्माचं आचरण करते ती धम्मचारिणी. धम्मचारी सुखं सेती अस्मिन लोके परमिच, असा धम्मचारी बनण्यासाठी आपण येथे बसलेले आहोत. अशी धम्मचारिणी बनण्यासाठी आपण इथे बसलेले आहोत. तथागतांचा पवित्र महान सद्धम्म व आपल्याला ऐकायला मिळत आहे, आपल्याला आचरणाला मिळत आहे. किती मोठं आपलं पुण्य आहे, हे किती मोठं पुण्य आहे बांधवांनो. हाच तर सद्धम्म शोधण्यासाठी, हाच दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी तथागतांना सुद्धा संघर्ष करावा लागला. तथागतांना संघर्ष करावा लागला, बाहेरच्या वैऱ्यांसोबत नाही, हे बाहेरचे भौतिक दुश्मनांसोबत नाही, या आतमध्ये दडा घालून बसलेल्या या चित्तामध्ये असलेल्या दुश्मनांसोबत, या चित्तामध्ये असलेल्या वैऱ्यांसोबत, त्या अकुशल विचारांसोबत तथागतांना सुद्धा संघर्ष करावा लागला. या संघर्षामध्ये कित्येक वेळेस तथागतांच्या मनाची कुचंबना होत गेली. तथागतांच्या मनात मारसेनेने अत्यंत भयावह परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण बघा भगवंताचं श्रद्धा बल, भगवंताचं श्रद्धा बल बघा, ती मार सुद्धा पराजित झाली. ठिकठिकाणी भगवान बुद्धांना पराजित करण्यासाठी हीच मार सेना पुढे येत असते. तो राजगृहाचा प्रसंग तुम्हाला माहित आहे. बुद्धत्व प्राप्त करायच्या अगोदर राजगृहामध्ये जेव्हा सिद्धार्थ बोधिसत्व गृहत्याग केल्यानंतर राजगृहाला जातात, तर त्या राजगृहामध्ये सर्वप्रथम त्यांना त्या पंचवग्गीय परिव्राजकांची भेट होते. कौंडिन्य, अश्वजीत, महानाम, भद्दीय, वप्प त्या पंचवग्गीय भिक्खूंची त्यांना पहिली भेट राजगृहामध्ये होते आणि त्या पंचवग्गीय भिक्खूंपैकी एक जण सिद्धार्थाला सांगतात, अरे सिद्धार्था, तुला माहित आहे तू कपिलवस्तू नगरी सोडल्यानंतर त्या कपिलवस्तू नगरीमध्ये काय काय झालं तुला माहिती आहे? सिद्धार्थ म्हणाला, मित्रांनो, कपिलवस्तू नगरी सोडल्यानंतर माझ्या माघारी तिथे काय काय झालं याची मला कल्पना नाहीये, मला माहिती नाहीये. तर ते पाच मित्र सिद्धार्थाला सांगतात की अरे सिद्धार्था, तू कपिलवस्तू सोडल्यानंतर त्या कपिलवस्तूच्या शाक्य तरुणांनी हडताळ केला, शाक्य तरुणांनी मोर्चे काढले की आम्हाला युद्ध नको, युद्ध नको, आम्हाला युद्ध नको, सामंजस्याने हा प्रकार हा हे प्रकरण मिटवा, सामंजस्याने, प्रेमाने, मैत्रीने हे रोहिणी नदीचं प्रकरण मिटवा. मोर्चे काढले तरुणांनी. आणि काय झालं नंतर, ती शाक्य आणि कोलियांमध्ये एक शांती समिती स्थापन झाली आणि त्या शांती समितीने विचार करून त्यानंतर आता मात्र युद्ध टळलेलं आहे. तर सिद्धार्थ, ज्या अर्थी शाक्य आणि कोलियांमध्ये युद्ध होणार नाहीये, तर तुम्ही आता परत कपिलवस्तू नगरीला जाणार का? कारण सिद्धार्थाने कशामुळे घर सोडलं होतं? शाक्य आणि कोलियाचा जो युद्ध संग्राम सुरू झाला होता त्याला विरोध केला, त्यामुळे तर सिद्धार्थाला गृहत्याग करावा लागला. तर मग ते पाच मित्र विचारतात की अरे सिद्धार्था, ज्या अर्थी आता युद्ध होणारच नाहीये, तर तुम्ही आता कपिलवस्तूला परत जाणार का? त्या सिद्धार्थ विचार करतात की ज्या अर्थी शाक्य आणि कोलियांमध्ये युद्ध होणार नाहीये, पण माझी समस्या सुटली का? कारण युद्ध समस्या तर केवळ एक मोठ्या कलह समस्याचा एक छोटासा भाग आहे. आपण पाहतो की माणसा माणसामध्ये युद्ध आहे, देशा देशामध्ये युद्ध आहे, पंथा पंथामध्ये युद्ध आहे, समाजा समाजामध्ये युद्ध आहे. अरे माझ्या समोरच्या समस्येनं खूप मोठं रूप धारण केलेलं आहे. ही युद्ध समस्या तर एक मोठ्या कलह समस्याचा एक छोटासा भाग आहे. माझी समस्या सुटलेली नाहीये. मी ज्या युद्धाच्या कारणांचा शोध घेण्यासाठी घराबाहेर निघालो त्या कारणांचा मी शोध घेतला पाहिजे की का बरं युद्ध होतात, का बरं एक माणूस दुसऱ्या माणसावरती तलवार उपसतो, का बरं एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा राग करतो, का बरं एक समाज दुसऱ्या समाजावर चालून जातो, का बरं? याच्या मागची कारण शोधायला पाहिजे.
लोक दुःखी का आहेत याची कारणं आपण शोधायला पाहिजे. तर सिद्धार्थ विचार करतात, मित्रांनो, त्या पंचवग्गी भिक्खूंना म्हणतात, मित्रांनो, जरी शाक्य आणि कोलियांमध्ये शांतता समिती झाली असेल, युद्ध होणार नसेल, पण माझ्या पुढच्या समस्येने एक मोठं रूप धारण केलेलं आहे. त्या कारणांचा शोध घेतल्याशिवाय कपिलवस्तूला परत जाणे योग्य नाही आहे. त्यामुळे आता मी तुमच्या समवेतच सोबतच आता हा जप तप करणार आहे. बघा, सिद्धार्थ बोधिसत्व अवस्थेमध्येच असताना या मानव जातीच्या कल्याणाचा विचार करतात. राजगृहून त्यांची तपश्चर्या सुरू होते, वज्र तपश्चर्या सुरू होते. बघा त्यांची वज्र तपश्चर्या, तो सगळा इतिहास तुम्हाला माहीतच असेल, तो इतिहास पुन्हा मी सांगणार नाही. काय त्यांची वज्र तपश्चर्या होती होती उर्वेलामध्ये त्या पंचवग्गी भिक्खूंसोबत जेवण सोडलं, जेवण सोडलं, हळूहळू जेवणाचं प्रमाण कमी केलं. एका ओंजळमध्ये जेवढं पाणी येईल तेवढंच पाणी प्यायचं आणि दिवसभर तहानलेलं राहायचं, उपाशी राहायचं. एका नखावर जेवढं एक भात मावेल तेवढंच खायचं आणि दिवसभर उपाशीच राहायचं. अशी घनघोर तपश्चर्या सिद्धार्थानं आरंभलेली होती. ते सगळे इतिहास तुम्ही पुस्तकांमध्ये वाचलेला आहे. जेव्हा पाठीला हात लावला, पोटाला हात लावला तर पाठीचा कणा हाती लागायचा, पाठीच्या मणक्याला हात लावला तर पोट हाती लागायचं. एवढी घनघोर तपश्चर्या सिद्धार्थानं अवलंबली होती. सुजाताने खीरदान दिलं. सुजाताचं किती मोठं ते पुण्य, तो इतिहास सर्वांना माहिती आहे. त्या सुजाताने सिद्धार्थाला खिरीचं दान दिलं. सिद्धार्थाने ती खीर ग्रहण केली. ती खीर ग्रहण करत असताना सिद्धार्थ विचार करतात की अरे, मी पोटाला हात लावतो, पाठीचा कणा हाती लागतोय, पाठीच्या मणक्याला हात लावतो, पोट हाती लागतंय. अरे, जर मी अन्न ग्रहण केलं नाही तर मी मृत्यूला प्राप्त होईल, आणि मी जर का मृत्यूला प्राप्त झालो तर ज्या उद्देशाने मी घर सोडलं होतं, अरे तो उद्देश तसाच राहील, मी मरता कामा नये. बरोबर आहे ना? माणूस मेला म्हणजे संपलं, हे जीवन तर संपलं ना. अरे मी मरता कामा नये असा विचार करतात आणि त्या खिरीचा एक एक घास एक एक घास ग्रहण करत आहे. त्या खिरीच्या प्रत्येक घासासोबत सिद्धार्थाचं शरीर नवीन शक्ती संचारत आहे, नवीन बल येत आहे. सिद्धार्थाचं शक्तिहीन झालेलं शरीर हळूहळू हळूहळू त्या प्रत्येक खिरीच्या घासासोबत शक्तिशाली होत आहे, शक्तिमान होत आहे. एक नवीन प्रेरणा घेऊन ते बलशाली झालेलं शरीर, अत्यंत प्रेरणादायी झालेलं ते शरीर, सिद्धार्थ उठतात, निरंजन नदी पार करून पलीकडे जातात आणि जागा शोधतात की आता मी कुठं ध्यान करावं. तर बघा, तो पवित्र पिंपळाचं झाड, ते बोधिवृक्ष, की ज्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थाला त्या दुःखमुक्तीचं ज्ञान प्राप्त झालं, तो बोधिवृक्ष, ते पिंपळाचं झाड सिद्धार्थ पाहतात आणि त्या पिंपळाच्या बोधिवृक्षाला ज्याला आपण म्हणतो त्या पिंपळाच्या झाडाखाली पूर्व दिशेला तोंड करून सिद्धार्थ बसतात, मांडी घालून बसतात, पाठीचा कणा सरळ करतात. किमान अठ्ठावीस दिवस पुरेल एवढं फलहार सोबत ठेवतात, अठ्ठावीस दिवस पर्यंत पुरेल एवढं. सिद्धार्थ पाठीचा कणा सरळ करून ध्यानाला सुरुवात करतात. बघा सिद्धार्थाचं ते ध्यान, सिद्धार्थ चिंतन करत आहेत अगदी गृहत्यागापासून की मी कशामुळे घर सोडलं, कशामुळे दुःख आहे, हे हे लोक दुखी का आहेत, प्रत्येक गोष्टीचं चिंतन करत आहेत. किती दिवस? अठ्ठावीस दिवस, म्हणजे चार आठवडे जवळपास. चार आठवड्यांपर्यंत सिद्धार्थ ध्यानमग्न असतात त्या पिंपळाच्या झाडाखाली निरंजन नदीच्या काठी. बघा अठ्ठावीस दिवसांपर्यंत सिद्धार्थानं ध्यान केलं. त्या अठ्ठावीस दिवसांमध्ये सिद्धार्थ या मानवी जीवनाचं चिंतन करतात, या मानवी जीवनातील दुःखाचं, दुःखाच्या कारणांचं, त्याच्या निरोधाचं, त्याच्या पटीपदेचं चिंतन करतात. बघा या सर्व मानवी जीवनाचं चिंतन करत आहे सिद्धार्थ. अठ्ठावीस दिवस पर सिद्धार्थ चिंतन करत आहे, चिंतन करत आहेत. अठ्ठावीसवा दिवस आहे, अठ्ठावीसव्या दिवशी अठ्ठावीसव्या दिवसाची रात्र संपत आहे, एकोणतीसाव्या दिवसाचे पहाट उजाडत आहे, अंधार संपत आहे, उजेडत आहे, अंधार संपत आहे, सकाळ होत आहे, प्रकाश होत आहे. बघा त्या अंधाराच्या सोबतच सिद्धार्थाच्या मनातील सर्व प्रकारचे अकुशल विचार त्या ठिकाणी संपून जातात आणि येणाऱ्या नवीन पहाटेसोबत, येणाऱ्या नवीन प्रकाशासोबत, येणाऱ्या नवीन दिवसासोबत सिद्धार्थाला, बोधिसत्व सिद्धार्थाला या मानवी जीवनातील सर्व प्रकारच्या सत्याचं आकलन होते आणि सिद्धार्थ बुद्ध बनतात, सिद्धार्थ बुद्ध बनतात, सिद्धार्थ बुद्ध होतात. सिद्धार्थाचा हा बुद्धत्व प्राप्तीपर्यंतचा प्रवास अत्यंत खडतर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथामध्ये स्पष्टीकरण केलेलं आहे की सिद्धार्थ या बुद्धत्व प्राप्तीच्या मार्गात चार पायऱ्यांनी जाऊन ते दुःखमुक्तीचं ज्ञान प्राप्त करतात. सिद्धार्थ चिंतन करतायत तर अगदी सुरुवातीला पहिल्या पायरीमध्ये तर्कबुद्धी आणि अन्वेषण यांच्या साहाय्याने पहिली पायरी पार करतात. तर्कबुद्धी म्हणजे लॉजिक, अन्वेषण म्हणजे इन्व्हेस्टिगेशन, या जीवनामध्ये असणाऱ्या प्रत्येक तत्वाला तर्कबुद्धीने आपण जाणलं पाहिजे, त्याचं अन्वेषण केलं पाहिजे, त्याची चिकित्सा केली पाहिजे. अन्वेषण आणि तर्कबुद्धी यांच्या साह्याने सिद्धार्थाने पहिली पायरी पार केली. दुसऱ्या पायरीमध्ये सिद्धार्थाने आपल्या मनाचा समतोलपणा साधण्याचा प्रयत्न केला. समतोलपणा म्हणजे इक्वॅनिमिटी, म्हणजे सुख असो दुःख असो, निंदा हो की स्तुती हो, हार हो की परा पराजय हो की जीत हो, प्रत्येक स्थितीमध्ये स्वतःच्या मनाला इक्वॅनिमिटी हे समतोलपणे समतोलपणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करावा. समतोलपणाच्या साह्याने सिद्धार्थाने दुसरी पायरी पार केली. तिसऱ्या पायरीमध्ये सिद्धार्थाने त्या समतोलपणात सावधानतेची भर घातली. सावधानता म्हणजे अटेन्शननेस, मनाला सावधान ठेवावं, प्रत्येक अवस्थेमध्ये चित्ताला सावधान ठेवण्याचा प्रयत्न करावा. सिद्धार्थाने सावधानतेच्या साह्याने तिसरी पायरी पार केली आणि चौथ्या पायरीमध्ये सिद्धार्थ आपल्या चित्तामध्ये शुद्धतेची भर घालतात आणि अशा पद्धतीने सिद्धार्थ गौतम त्या संपूर्ण दुःखमुक्तीच्या ज्ञानाला प्राप्त करतात. जेव्हा सिद्धार्थ हे बुद्धत्वाचं ज्ञान प्राप्त करतात तर त्यांच्यापुढे दोन प्रमुख समस्या उभ्या राहिल्या. दोन समस्या. त्यापैकी पहिली समस्या होती की या जगामध्ये दुःखाचं अस्तित्व आहे. ही पहिली समस्या होती की या जगात दुःखाचं अस्तित्व आहे, हे निर्विवाद सत्य आहे. आणि दुसरी समस्या होती की हे जे दुःख आहे हे दुःख नष्ट कसं करावं आणि या दुःखाला नष्ट करून या मानव जातीला, या मानवी जीवनाला सुखी कसं करावं. या दोन समस्याचं भगवान बुद्ध चिंतन करतात आणि या मानवी जीवनाला सुखाकडे घेऊन जाणाऱ्या त्या दुःख मुक्तीच्या मार्गाचं चिंतन करून बघा, या मानवी जीवनाला दुःखमुक्त करणारा तो महान सद्धम्म सांगितलेला आहे. चार आर्य सत्याचं ज्ञान सांगितलं. दुःख आहे, त्या दुःखाला कारण आहे, त्या कारणांचा निरोध सुद्धा करता येतो आणि त्या कारणांचा अर्थात त्या दुःखाला निरोध करण्याचा एक महान मार्ग सुद्धा आहे, तोच आहे आर्य अष्टांगिक मार्ग. बुद्धानं दुःख सांगितलं तर लोकांनी बुद्धांना दुःखवादी ठरवलं. बघा, बुद्ध हे दुःखवादी नव्हते. बुद्धाने या मानवी जीवनातील सत्य सांगितलं. बुद्ध हे सत्यवादी आहेत, कारण त्यांनी सत्य स्वीकार केलेला आहे. कोणी नाकारो किंवा स्वीकार करो, पण बुद्धांनी सत्य सांगितलं. बुद्ध हे सत्यवादी आहेत. जेव्हा भगवान बुद्ध आपल्या दुःखाचं कारण सांगतात तर बुद्धांनी प्रत्यय सुद्धा सांगितले की या दुःखाला कारण आहेत. बुद्ध हे प्रत्ययवादी आहेत.
बुद्धाने या कारणांचा निरोध करता येतो हा सुद्धा तत्व सांगितलं. बुद्धाने आपल्याला आशावाद सांगितला की बुद्ध म्हणता की दुःख नष्ट होऊ शकते आणि या दुःखाला नष्ट करण्याचा मार्ग सुद्धा सांगितला. एवढे महान बुद्ध मार्गवादी आहेत की ज्यांनी आपल्याला हा दुःख मुक्तीचा मार्ग सांगितला, हा पवित्र सद्धम्म सांगितलेला आहे. बांधवांनो, तथागतांनी सांगितलेल्या या सद्धम्माला नेहमी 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 आपण जाणण्याचा प्रयत्न करावा, नेहमी नेहमी त्याचं चिंतन करण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या जीवनामध्ये त्याचं काटेकोरपणे आचरण करण्याचा प्रयत्न करावा, कारण हाच आपल्या दुःखमुक्तीचा मार्ग आहे. आपण सर्व नक्कीच पुण्यवान आहात की बघा या परिसरामध्ये एवढा महान भिक्खू संघ ज्यांचा पदस्पर्श या पवित्र भूमीला झालेला आहे. किती मैत्री आहे बघा भिक्खू संघाच्या मैत्रीने, पूजनीय भंतेजींच्या मैत्रीने बघा इथल्या प्राणी जगतांमध्ये सुद्धा हे मैत्रीचे तरंग आहेत. किती मैत्रता आहे. हा मैत्री भाव, ही मेत्ता भावना या भूमीतून आपण घ्यावी, ही धम्माची प्रेरणा या भूमीतून आपण घ्यावी. आपलं जीवन मंगल बनवावं, आपलं जीवन सुखी बनवावं. बांधवांनो, मी पुनश्च एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांप्रती मंगल कामना अर्पण करतो. आपण सर्वच पुण्यवान आहात आणि हे पुण्य आपल्याला मिळवून देण्यासाठी पूजनीय भिक्खू संघ, विशेष करून पूजनीय आदरणीय Bhante Gyanjyoti mahathero यांच्या अथक परिश्रमातून या ओजाळ आणि ओसाड माळ रानावर हा धम्म ज्ञानाचा, हा धम्म संस्काराचा हा बोधिवृक्ष निर्माण झाला, याचं नंदनवन झालं बघा. आणि याच बोधिवृक्षाच्या छायेमध्ये आपण सर्व तथागतांचा सद्धम्म ऐकत आहोत, स्वीकार करत आहोत, आचरण करत आहोत. आपल्या सर्वांचं खूप मोठं पुण्य आहे. असंच पुण्य सदैव प्राप्त करत चला, पुण्यामध्ये वृद्धी करा, यामध्ये आपल्या सर्वांचं मंगल आहे. मी पुनश्च एकदा भिक्खू संघाच्या वतीने आपल्या सर्वांप्रती अनंत मंगल कामना अर्पण करतो. वेळेअभावी या ठिकाणी थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. काढून देऊ.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धांत कथा.